आई भवानी पावन हंसाला, पावन हंसाला, पावन हंसाला, पावन हंसाला. आता बघा, जिजाऊ मासाहेबांना दिवस गेलेले. यावेळी जिजाऊ मासाहेब जे आहेत ते माहुलीच्या किल्ल्यामध्ये आहेत. अहमदनगरही त्यांनी सोडलं, माहुलीच्या किल्ल्यामध्ये आले. आता याच्या अगोदर जिजाऊ मासाहेबांना चार मुलं झालेले आहेत. लक्षपूर्वक ऐका. शिवाजी राजांच्या जन्मापूर्वी जिजाऊंना चार मुलं झालेले आहेत, पण ते दगावलेले आहेत. पण त्यापैकी एक संभाजी. पण एवढंच सर, या माझ्या मातांचं पाळणं तुम्हाला ऐकायचं आहे. आता डायरेक्ट जन्म, शिवाजी राजांचा जन्म कधी झाला बाळांनो? मगाशी सांगितलं ना, 19 फेब्रुवारी शिवाजी राजांचा जन्म झाला. आता पाळणा म्हणूया आपण. सरांना जायचंय ना, त्यांना ऐकायचंय पाळणा. हा. हो. आणि नंतर भाऊंनी सांगितलं की माझी जात कुणाची हे सांगायची आहे. खरंच आहे, मराठा ही जात नाहीच हो. मराठा म्हणजे कोण? मराठा म्हणजे या महाराष्ट्रात राहणारा, मराठी भाषा बोलणारा, तो मराठा मरणाला न हटणारा. लक्षात घ्या. आणि आम्ही सर्व जर एकत्रित आलो, पाळण्याच्या अगोदर सांगतोय, आम्ही सर्व जर एकत्रित आलो तर कुणाची माय आली आमच्या बरोबर लढण्याची? मग आम्ही कोण कोण आहे? आम्ही कोण कोण आहे? दोन. दोन. सिंहाच्या, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजते दात, जात ही मराठा. आणि या महाराष्ट्राचा इतिहास जर पाहायचा असेल, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजते दात, जात ही पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची, पहा चाळून पाने. अरे आम्ही वंशज कोणाचे आहोत? वंशज आम्ही चंद्रगुप्त आणि गुरु गोविंद सिंगाचे. वंशज आम्ही चंद्रगुप्त आणि गुरु गोविंद सिंगाचे.
तसेच आमच्या शिवरायाचे, राणा प्रताप यांचे आम्ही. आणि म्हणून सुरुवातीला सांगितलं, आणि हे जे होऊन गेलेले आहेत, गुरु गोविंद सिंग असतील, महाराणा प्रताप असतील, अरे यांनी आम्हाला एकच सांगितलेलं आहे, लाचारीचं जीणं जगू नका, एक दिवस जगा पण वाघ म्हणून जगा, बकरी म्हणून जगण्यात अर्थ नाही. अरे जिणं जगाव तर मर्दाचं, 5.5 2.25चं नाही. अरे वंशज आम्ही चंद्रगुप्त आणि गुरु गोविंद सिंगाचे. तसेच आमच्या शिवरायाचे, राणा प्रताप यांचे आम्ही. आम्हा बरोबर लढण्यासाठी, आम्हा बरोबर लढण्यासाठी माय व्याली कोणाची?
पहा चाळून पाहणे.
एक पाळण्याचं कडू.
ते शाना, बोलणं कमी, फुकणं जास्त. ऐका हा, मी म्हणलं, ए माईक फुक्या, पुढं बोल की. नवरीचे मामा नवरीला घेऊन आता नवरीचे मामा, नवरदेवचे मामा, सकाळपासून एक कलमी कार्यक्रम चालू होता त्यांचा. नवरदेवाचा मामा नवरदेवाच्या पाठीमागं माणुसकीनं उभा राहा ना, त्याला दोघं जण धरायला नीट उभं राहा. सोयऱ्या धायऱ्यात काय नाटक लावलंय? तुम्हाला काय वेळ नव्हती का? सगळं कळत होतं, पण मी नवरदेव, तुम्हाला माहिती देव काहीच करू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात नवरदेव. नवरीच्या मामाने वेगळाच घोळ केला. नवरीला धरायचं दिलं सोडून दुसऱ्याच बाईला धरून उभा आहे. त्या बाईच्या नवऱ्याला कोणीतरी सांगलं, तुझ्या बायकोला धरलंय का माणसाने, तिकडं पळतच आला ते. आणि झटके मी नवरीला घेऊन बाजूला, म्हणलं चलू द्या तुमचं. अर्धा तास त्याच्यात गेला. 1 वाजता माझं लग्न लागलं. मी टेन्शन फ्री झालो. मला झालं रे बाबा एकदाचा नवरदेव मी. आणि माझ्या लग्नात जेवणाची पद्धत होती, जी पंगत म्हणतात ना, पंगत, ताई मावशी काकूंना माहित आहे, पंगतीतलं जेवण चांगलं. आता बफे काढलंय, कोण्या येड्यानी काढलं की भीक मागे धंदे. ताट घ्यायचं, दोन वाट्या वाढा बापू, गरीबाचे मायबाप धर्मी राजा, दोन लेकरं आहे बापू आमच्या पाठीमागं. चालल्या दुसऱ्या दुकानावर, गुलाबजामुन वाढा माय. काय भीक मागे धंदे. पंक्तीत बसल्यावर ती बाई लेकराला खाऊ घालते, आपण खाते. बाईला चौकशी करते, माय भाजी चांगली झाली, खोबरं दिसायला याच्यात.
आता ताट धरा आणि संपल्यावर पुन्हा लाईनीत लागा, तोपर्यंत जिरून जाते. आणि दोन हात बांधले ना, दुसरा खिसा मोकळाच राहतो, दुसरा हाणून जाते तिकडे. असं घडलं. पण माझ्या लग्नात पंक्तीचा कार्यक्रम, दोन दोन माणसं एका पंक्तीत फिरायचे. अरे भाताचं टोपलं, हे पुरीचं टोपलं घ्या रे, ए जिलेबी आले इकडे या, त्या पिवळ्या शर्टवाल्याजवळ. एक सोयरा कुठला होता की पाच पंक्ती उठल्या, त्याचा एकच कार्यक्रम, जिलबी जिलबी. वाडेकरी म्हणजे कोण्या गावचे का? मूळ चिठ्ठी आहे म्हणलं मला. हा मूळ चिठ्ठी आहे, पण आमच्या लक्षात राहा, पहिली पंक्तीपासून बघतोय, पाचवी पंगत आहे, जागा सुद्धा खरकट झाडू दिले नाही. पत्रिका बघा आणि मग शानपणा करा. पत्रिकेवर लिहिलेलं आहे जेवणाचा टाइम 11 ते 5 पर्यंत. थाटा लग्न झालं. माझं लग्न झाल्यावरी बायको नान आली सासरी, बायको नान आली, मग बिघडून गेली सारी लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची. हा बिघडली. बिघडली म्हणजे कशी? घरात सूनबाई आली की चापून चोपून लाजत मुरडत 2-4 महिने तर चेहरा दिसत नाही असं. बरं ती सवय लावली असती करवलीनं. आणि आमच्या काळात बापूचं लग्न तसं झालेलं आहे. आमच्या काळात जे बाशिंग होते ना, तोंड दिसत नव्हतं माणसाचं. पेपर कटिंग करून करून असं सगळं इथून इथे एक देव, इथे एक देव, इथे एक देव, वर तीन शिंगाचा बैल, गोंडे लावून. आणि ते काही दिसायचं नाही. पाहायचं असलं तर असं उघडून बघावं, पुन्हा घे लावून. त्यावेळेस करवाला गरज होती, आता करवाला जाऊच नाही. करवाला जाते ना तिथं तर पुड्या मागवत आहे दास गोवा आणि खाते मच्छ मच्छ मच्छ, आणि तिथं सतरंजी खाली करून कशाला पाहिजे? त्यावेळेस नवरदेवाला दिसत नव्हतं म्हणून ते करवाला पाहिजे. हा ये. आणि करवली बी नवरीपेक्षा करवली जास्त नटती. तिला दाखवायचं असतं, मजा बी राहिलंय बाई, मजा बी राहिलंय बाई. बिघडली कशी? चेहरा दिसत नाही, तिचं नाव लाजवंती. 2-4 महिने लग्नाला झाले की चेहरा दिसतो चंद्रमुखी. वर्ष झालं आणि रोप्या टोप्या झाले की झाली ज्वालामुखी. माझं सांगायला मी, तुमचं नाही. पण आज मी कलाकार असल्यामुळे तालावर आलोय. माहेरी राहणं आणि सासरी राहणं फरक आहे. माहेरी कशी राहिली चालते, पण सासऱ्यामध्ये सगळ्याचा मान मर्तबा ठेवावा लागतं, अवघड आहे.
मग पुन्हा बिघडली कशी? तिला वाटायचं वेगळं निघावं, वेगळं काढायचं लय जबरदस्त नाटक. बाला कसं रडू येते त्या निसर्गालाच माहित. बंद करू का? ताबडतोब डोळ्याला पाणी येतं. मी म्हणलं, काय झालं काय? काय नाही. दादा काय बोलली का? आई काय बोलली का? तुझा चेहरा उतरलेला दिसतो, काय झालं? अरे सांग ना, काय झालं? तुमच्या तोंडाकडे पाहिलं तुम्हाला कसंच कडे वाटते. काय झालं माझ्या तोंडाला? लग्न झालं तेव्हा कसे गाल तुमचे टमाट्यावानी दिसत होते. मग आता काय बिघडलं? आरशात तोंड बघा, जर 1.5 रुपयाचा खुर्दा गालात पाव दिले की. हो, चला तसे जाऊ दे. हे, चला ते असते. तुमचा भाऊ सरपंच झाल्यापासून इथं बस, तिथं बस, कामाचा पत्ता नको. पहिले तुम्ही सोडा पाणी, तुम्हीच भरा पाणी, बरोबर डोस केला की ते. हो, हो, हो. तुझ्या मनात वेगळं निघायचं का? ऐका, जर समजा टच कर, जर समजा टच कर, तीन वेळेस झालं तुमचं इकडे इकडे निघायचं, इकडे कधीतरी मी म्हणली का? हो, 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 हो. मी म्हणतो वेगळं निघायचं. तुमच्या मनात आलं तुम्ही खुश निघा, मला नाही निघायचं. आता नवरा निघाला कशाला जेवायला राहील? काय हसता माय तुम्ही बी. मग माझ्याशी बोली गुलगुल, वेगळं बांधू म्हणती घरकुल, वेगळं बांधू म्हणती घरकुल. त्यात खेळतील आपली मुलं, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाच्या. तितकं तोडावं लागते का? स्टॉप. पण ते बरोबर बहुतेक ड्रायव्हर असतील ते. थांबा म्हणले की साईडला घेऊन थांबायचं. आमचं कसं थांबलं की तिथं थांबायचं. असं असते. नवी सुनबाई आली की एकमेकाचं काही कळत नाही. लग्नाचे आणि म्होतराचे फरक असते ना. त्या बाईला त्या बुवाची सवय झालेली असते. तर आई म्हणाली, रमेश, तुझी बायको उलट बोलते. म्हणलं, तूच करायला लावलीस आई. आणि तू काय बोललास कशाला? आई नाराज झाली. आईचं समाधान करण्यासाठी बायकोला दोन थापडा मारल्या. आईला बरं वाटलं, पण इकडचं बिघडलं खातं. पण आज शपथ घेऊन सांगतो, माझ्या घरात मारामारी नाही. ती रागात आली ती मी माघार घेतो, मी रागात आली ती माघार घेते. आणि त्याला म्हणतात चव संसारातली. नवीन नवीन मारामारी झाली ही मी कबूल करतो. मारामारी म्हणजे तिने नाही मारला अजून मला.
मीच मारलं, पण आज नाही मारामारी आपण लोकांना शिकवतोय. ज्या घरात मारामारी नाही त्याला म्हणतात संसार. काही लोकांना आजूबाजू वयस्कर बसले तरी त्यांना राग येत असेल, यानं संसार केलाय. आमच्या काय लेकरं का गोळ्या खाल्यान झाले का? लेकरं झाले म्हणजे संसार नसतो बापू. कुत्रीला सुद्धा रंग बदलू बदलून डझन डझन लेकरं आहेत. पण हाय का कधी तहसीलवर मोर्चा त्यांचा, नगरपालिकेवर? आपण 2 किलो अन्न रोज पचवतो, बायकोची चाल नवऱ्याला कळत नाही, नवऱ्याची चाल बायकोला कळत नाही, रोज भांडणं सुरू, त्या काय चव आहे म्हणावं संसाराला? म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगतो, काही तरुण असतील इथे तर त्यांना सांगायचं की कधीही कुणापुढे बाई सगळं सहन करील, पण कुणापुढे अपमान नकोय तिचा. अपमान सहन करणार नाही. तिचा बाप असो, तिचा भाऊ असो, आपला मित्र असो, तिच्या पुढं काही कमी जास्त, घरात काही बोला, मारा तिला, पण ती सहन करील. पण कुणापुढे हिला अक्कलच नाही. तिचं पारा चढते, तळपायच्या आग मस्तकाला जाते, तिला वाटते नवऱ्याला खुंदळू खुंदळू मारावं. माहीच हो. आपल्याला काही सुख दुःख नसते, बस स्टँडला फिरते उगाच, याच्या पेपरमध्ये तोंड खुपस, त्याच्या पेपर असं कर, तसं कर, तसंच झालं. जसं काय राजकारणात लईच कळते याला. आणि कोण दोस्त, अरे बापरे, कसं काय, घरी कर, चला घरी, काहीच काम नसते. ते घरी आणते बिचारी, थकून भागून झोपले, कपडे तिच्याकडं, धुणं तिच्याकडं, स्वयंपाक तिच्याकडं, घर आवरा तिच्याकडं, किती टेन्शन. ही बाई थकून झोपलेली, घे पाठ्या, हे उठ. ती बाई एवढं घाबरून उठती, पदर घ्यायचा तर गोदडच अंगावर घेऊन मधल्या घरात. या शाण्यानं मध्ये जाऊन विचारायचं, माझे दोस्त, माझे क्लासमेट, 10वीपर्यंत एकच रूममध्ये होतोस, तू पोहे करू शकते, चहा करते का? ती किती बिमार असली, तुम्ही असं प्रेमाने विचारा, ती म्हणते करतेच म्हणते. पण नाही, इथून ऑर्डर, ए पटकन चहा कर, जसं काय आयरा आणलाय. पोहे करायला त्याला काय असेल, हे पोहे कर, चहा मग कर. आता घरात का शेंगदाणे आहेत का, पोहे आहेत का, कढीपत्ता आहे का, सगळं सामुग्री बरोबर आहे का, घरात विचारावं ना. नाही, इथूनच ती बिचारी नवऱ्याची लाज जाऊ नये म्हणून तिथूनच मिस कॉल करते. हे शाण्यानं जाव इथूनच मध्ये काय झालं, अरे येड भोंगाड्या, तुझ्या अब्रूवर पडदा घालते. ते म्हणते काय झालं, त्या बाईनं सांगावं कढीपत्ता आणि कोथिंबीर घेऊन या, पाव सोन्याला राहू दे. काय भाव कर बघा बाबा, कसं करायचं तर करा. बाई अपमान सहन करील, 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 तिची चाबी जर फिरली ना, पेपर वाचले असेल तुम्ही, मग दिंडीच आपली. आणि पुन्हा माया मला कशाला सोडून माय राजा बूट कोण घालील? कोणी घालील त्याच्या साईजचे ते. बघा काय करायचं ठरवा. बायकोला मारल्यावर, बायकोला मारल्यावर जाऊन आलं माहेर, जाऊन आलं. गावातली सासरवाडी, सासू सासरा मेवणा लागले पाहायला, कुणाची हिंमत झाली नाही बोलायला. पण मुलीबद्दल कळवळा असतो त्या माऊलीला, त्या आईला, कारण त्या लेकरासाठी तिखट, आंबट, खारट त्या माईनं सगळं सोडलेलं असतं. पण माय सुज्ञान असेल, जसं मा जिजाऊचं शाहीर गातायत, आई सुज्ञान असेल तर लेकीला बरोबर वळण लावते. बाई, तुझं काही चुकलं म्हणून मार खाल्लंस, लहानचं मोठं मीच केलंय तुला, तुझं तोंड खराब आहे का, तोंड आवर तू, त्याच्यामुळे मार खातेस. एका जर्मनी पितळी मोडतोड नाही, बदलून दुसऱ्या जत्रात घेऊ, तुला तिथंच नांदायचं. बाई, त्या मंडळीला आपलंसं कर, सासूला उलट बोलू नकोस. म्हणून या कार्यक्रमात आमच्या ताई उपस्थित असेल तर सुनबाईला सांगणं, माय, कधी सासूला उलट बोलायचं नाही. राग शांत झाल्यावर समजून सांगा, असं झालं तर तिच्या डोसक्यात पडते प्रकाश, खरंच बोलायले माय. आणि कधी वेगळं निघायचा विचार करू नको बाई. जर आज तू असा विचार करशील, उद्या तुझे लेकरं व्याजासकट वापस घेईल. आज जर आपण मायबापाला त्रास दिला तर उद्या व्याजासकट भरती करावं लागते, असा माझा दावा आहे, माझा अनुभव आहे. म्हणून मायबाप हे एकदाच मिळतात, एवढं मी कबूल करतो की मायबाप जुन्या काळातले असतात, त्यांचा विचार वेगळा असतो, ते आजच्या पोराला पटत नाही. मी सुद्धा बापाला ते सांगितलं, बापू, आम्हाला दुसरं काही सांगू नका, आता कळायला आम्हाला, फक्त तुम्ही आदेश करा काय खायचं काय घ्यायचं, फक्त एवढं सांगा जा, दुसरं काही सांगू नका. मी जेवढं वापरलं ते तुम्हाला सांगतो की हे असं आहे. बघा, तुम्हाला कसं करायचं तसंच ठरवा, पण आजपर्यंत अशी दुकानदारी आमची चालू आहे. त्या पोरीला सासू आली माझी, उठ काय इथं मार खात बसलीस, कबड्डी, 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 कबड्डी. त्या पोरीला वाटते माझी माय माझ्याकडून आहे. कधी कुठल्या आईनं म्हणायचं नाही, तिथंच ना तुझं चुकलं म्हणून मार खाल्लंस. तिला वाटते माझा काही खरं नाही आता. तिचा सन्मान कर, अपमान करू नको. तुला उद्या सासू व्हायचं बाई. पण नाही, उठ काय, तुला असं 56 करून देईल. मग असं म्हणल्यावर त्या पोरीला वाटत नाही का दुष्काळी 56 म्हणते, निदान 10-12 तर करून देईल. राहिले तेवढे दोन तीन तर खरे. पहिले गुरु आई. तुम्ही गंमत बघा, पोरगी नांदायला जाताना तिचा पाय रेटतच नाही, तिकडे ओळख नसती, पाळख नसती, एकदाच पाहिलेलं असतं फक्त. आणि पोरगी नांदायला चालली की माय, जा बाय, दादाला तर बस्तरवारी येईल. हो.